नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, sarvajanik arogya vibhag याचे जे निकाल आहे ते काल जाहीर झालेले आहेत. 10 पदांची निवड यादी व प्रतीक्षा यादी त्यांनी जाहीर केलेली आहे. राहिलेल्या पदांचा निकाल केव्हा लागणार ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. काल सार्वजनिक आरोग्य विभागाची निवड यादी व प्रतीक्षा यादी जाहीर झालेली आहे. अंतरिम निवड यादी, प्रतीक्षा यादी व गुणानुक्रमे प्राप्त गुणांची यादी याद्वारे प्रसिद्ध करण्यात येत असून त्यामध्ये नियमानुसार आवश्यक ते बदल करण्याचे सर्व अधिकार विभागास राहतील व त्या अनुषंगाने कोणाचाही दाव्याचा विचार करण्यात येणार नाही. गट क संवर्गातील खालील 10 पदांची निवड यादी, प्रतीक्षा यादी त्यांनी जाहीर केलेली आहे. हे त्यांनी प्रसिद्ध पत्रक जे आहे 2 फेब्रुवारीला प्रसिद्ध केलेलं आहे. या 10 पदाचा निकाल त्यांनी लावलेला आहे. आहारतज्ञ, कनिष्ठ अन्वेषक, मोल्डरूम तंत्रज्ञ, नळ कारागीर, वरिष्ठ सुरक्षा सहाय्यक, दंत आरोग्य, कनिष्ठ तांत्रिक सहाय्यक, हिस्टोपॅथी तंत्रज्ञ, गृहनिवस्त्रपाल, ग्रंथपाल. आणि बाकीच्या राहिलेल्या पदांचा जो निकाल आहे तो पुढल्या आठवड्यामध्ये येण्याची शक्यता आहे. या 10 पदांची तुम्ही जर निवड यादी व प्रतीक्षा यादी चेक केली नसेल तर चेक करा. याचा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेलाच आहे. आणि तुम्हाला जर result बघण्यामध्ये काही अडचणी येत असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर अशाच नवीन अपडेट्ससाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.